मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार यंदा महाशिवरात्रीला महासंयोग जुळून येत असल्याचं सांगितलं जाते. यावर्षी महाशिवरात्रीला एक अद्भुत चतुर्ग्रही योग तयार होत आहे, जो काही राशींसाठी अत्यंत शुभ ठरू शकतो. यामध्ये पाच भाग्यशाली राशींच्या नशिबात मोठा बदल, करिअरमध्ये उत्तम संधी आणि व्यवसायात दुप्पट लाभ मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. यामध्ये तुमची रास आहे का? या विशेष योगाचा तुमच्या जीवनावर काय प्रभाव पडणार आहे? शिवाय आर्थिक समृद्धी आणि यश मिळवण्यासाठी कोणते उपाय करावे आणि या महासंयोगाबद्दल सविस्तर माहिती चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी यंदा चार ग्रहांचा एक अद्भुत संयोग तयार होणार आहे. कुंभ राशीमध्ये आधीच तीन ग्रहांचा त्रिग्रही योग बनलेला आहे. महाशिवरात्रीला रात्री उशिरा चंद्र कुंभ राशीत येऊन चतुर्ग्रही योग तयार करेल. म्हणजेच कुंभ राशीत सूर्य, बुध, शनी आणि चंद्र यासारखे चार मोठे ग्रह एकत्र येऊन महासंयोग तयार करतील. यंदा सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे महापर्व साजरे केले जाणार आहे. या पवित्र दिनी होणारा ग्रहांचा संयोग कर्क आणि कुंभसह पाच राशींसाठी भरभराट, सुख, समृद्धी आणि प्रत्येक कामात मोठे यश घेऊन येणारा ठरणार आहे. महाशिवरात्रीला होणाऱ्या चार प्रहर पूजेचा या राशीच्या लोकांना खास लाभ होईल. कमी मेहनत आणि उत्तम यश यामुळे आनंदाचे डोही आनंद तरंग असे सांगितले जाते. मग शिवशंभो महादेवाची कृपा कोणत्या राशींवर होणार आहे आणि कोणत्या आहेत त्या लकी राशी, चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मिथुन रास. ग्रहांच्या या अद्भुत संयोगामुळे मिथुन राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये उत्तम प्रगती, त्याचबरोबर उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी परदेशात जाण्याचे योग ठरू शकतात. धार्मिक कार्यामध्ये रुची वाढेल. त्याचबरोबर भागीदारीच्या व्यवसायात नफा होईल. नोकरी करणाऱ्यांसाठी प्रगतीचा काळ असेल. तसेच धार्मिक आणि मंगल कार्य याचं आयोजन घरामध्ये या काळामध्ये होऊ शकतं. त्याचबरोबर स्पर्धात्मक परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कालावधी अत्यंत शुभ ठरू शकतो. तसेच यंदा महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी सूर्य, चंद्र आणि मंगळ एकाच राशीत येऊन चतुर्ग्रही योग तयार करत आहेत. याच महासंयोगाचा मिथुन राशीच्या करिअर, आर्थिक स्थिती, वैयक्तिक जीवन आणि आरोग्यावर महत्त्वपूर्ण परिणाम करणार असल्याचं सांगितलं जाते. शिवाय करिअर आणि व्यवसाय, आर्थिक स्थिती, वैयक्तिक जीवन आणि नातेसंबंध, आरोग्य आणि आध्यात्मिकता या सर्वच बाबतीमध्ये महादेवाची कृपा लाभणार आहे. त्याचबरोबर महादेवाची आराधना आणि महामृत्युंजय मंत्र जप केल्याने अधिकच सकारात्मक ऊर्जा प्राप्त होऊ शकेल असं देखील सांगितलं जाते. शिवाय मिथुन राशीने महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. शिवलिंगावर जल, दूध आणि पंचामृत अर्पण करावं. तसेच गरजू व्यक्तींना अन्नदान करावं आणि महादेवाच्या मंदिरात बेलपत्र आणि गूळ अर्पण करावा. यामुळे महादेवाच्या कृपेने मिथुन राशीच्या जीवनात सुख, समृद्धी आणि यश यश येईल असं सांगितलं जाते. त्यानंतर वळूया दुसरी भाग्यशाली रास, ती म्हणजे कर्क रास. कर्क राशीवर महाशिवरात्रीच्या चतुर्ग्रही योगाचा अत्यंत शुभ परिणाम दिसून येणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी होणारा चतुर्ग्रही योग हा कर्क राशीसाठी आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनात मोठे बदल घडवणारा ठरू शकतो. त्याचबरोबर कर्क राशीने महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. महादेवाला जल आणि बेलपत्र अर्पण करावं. गरजूंना अन्नदान करावं. झाडे लावावीत. त्याचबरोबर शिवलिंगावर दूध आणि तूप अर्पण करावं. महादेवाची कृपा कर्क राशीच्या जीवनात सुखसमृद्धी आणि यश घेऊन येईल असं सांगितलं जाते. शिवाय कर्क राशीच्या लोकांसाठी ग्रहांचा हा संयोग एखाद्या वरदानासारखा ठरू शकतो. व्यवसायाच्या दृष्टीने चांगला नफा होऊन वैयक्तिक समस्याही सुटू शकतात. त्याचबरोबर या दरम्यान भागीदारीत व्यवसाय करणं मात्र टाळावं. जोडीदारासोबत वेळ व्यतीत करावा. तसेच इतरांच्या भल्यासाठी काम करावं. तुमच्या विरुद्ध कुठलेही प्रकरण किंवा केस असेल तर त्यावर तोडगा नक्कीच सापडेल असंही सांगितलं जाते. शिवाय नोकरी आणि व्यवसायाच्या प्रगतीचे मोठे योग आहेत. दुसऱ्या कंपनीकडून चांगल्या ऑफर्स देखील या काळामध्ये मिळण्याची पूर्ण शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीच्या लोकांसाठी ग्रहांचं हे संक्रमण हे वरदानासारखेच ठरणार आहे. नवीन काम किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी इच्छा करण्याची इच्छा असेल तर ही वेळ चांगली आहे. तसेच तुम्हाला भरपूर फायदा होईल. घरामध्ये मंगल कार्याचे योगही आहेत. शिक्षण आणि स्पर्धांमध्ये यश मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. त्याचबरोबर कुटुंबासोबत सहलीला जाण्याचा योग जुळून येतोय. महाशिवरात्रीला बनणारा चतुर्ग्रही योग हा सिंह राशीसाठी मोठे बदल घडवून आणणारा ठरू शकतो. शिवाय करिअर, व्यवसाय, आर्थिक स्थिती आणि नातेसंबंधात नवीन संधी मिळण्याची शक्यताही आहे. तसेच सिंह राशीने महाशिवरात्रीच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे अकरा वेळा जप करावा आणि रुद्राक्ष धारण करावं. त्याचबरोबर शिवलिंगावर रुद्राभिषेक करावा. बेलपत्र, तूप महादेवाला अर्पण करावं आणि गरजू अन्नदान देखील करावं आणि गोसेवा करावी. महाशिवरात्रीचा हा महासंयोग सिंह राशीच्या जीवनात भरभराट आणि यश घेऊन येईल असं देखील सांगितलं जाते. त्यानंतर वळूया तूळ राशीकडे.
तूळ राशीवर महाशिवरात्रीच्या दिवशी बनणाऱ्या योगाचा प्रभाव दिसून येणार आहे. महाशिवरात्रीला तयार होणारा चतुर्ग्रही योग हा तूळ राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारा ठरू शकतो. हा योग करिअर, व्यवसाय, आर्थिक क्षेत्र आणि वैयक्तिक जीवनासाठी मोठे बदल घडून आणणारा ठरणार आहे. महाशिवरात्रीला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करण्याचा सल्ला यांना दिला जातोय. याही व्यतिरिक्त तूळ राशीच्या लोकांनी रुद्राभिषेक आणि महादेवाला जल अर्पण करावं असं देखील सांगितलं जाते. तूळ राशीच्या व्यक्तींनी या दिवशी रुद्राक्ष धारण करू शकता, मात्र तुळशीसमोर दिवा लावावा आणि आर्थिक समृद्धीसाठी बेलपत्र अर्पण करावं आणि अन्नदान करून सकारात्मक विचार ठेवावेत असं देखील सांगितलं जाते. ज्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या या उपायाने तूळ राशीच्या लोकांवर महादेवाची कृपा सदैव राहील असं देखील सांगितलं जाते. याही व्यतिरिक्त मकर राशीच्या लोकांसाठी सुद्धा चार ग्रहांच्या या अद्भुत संयोगामुळे करिअर आणि व्यवसायात अप्रत्यक्षपणे चांगले परिणाम पाहायला मिळतील असं देखील सांगितलं जाते. महाशिवरात्रीच्या शुभ दिवशी सूर्य, चंद्र, शनी आणि मंगळ एकाच राशीत येऊन चतुर्ग्रही योग तयार होत आहे आणि या महासंयोगाचा मकर राशीच्या जीवनात, व्यवसायात, आर्थिक स्थितीवर आणि वैयक्तिक जीवनावरही प्रभाव दिसून येणार असल्याचं सांगितलं जाते. या दिवशी मकर राशीच्या व्यक्तींनी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे अकरा वेळा जप करावा. त्याचबरोबर महादेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी मकर राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर दूध आणि बेलपत्र अर्पण करावं. यामुळे जीवनात यश, समृद्धी आणि आनंद मिळेल असंही सांगितलं जाते. शिवाय याआधी सांगितल्याप्रमाणे महाशिवरात्रीला यावेळी कुंभ राशीत ग्रहांचा अद्भुत संयोग होत आहे. सूर्य, चंद्र, बुध आणि सर्वांना कर्माचे फळ देणारा न्यायाधीश ग्रह शनी हे एकाच राशीत संक्रमण करणार आहेत. ग्रहांचा हा अनोखा संयोग महाशिवरात्रीच्या दिवशी होणार असून या महापर्वाला कर्क आणि कुंभसह पाच राशींसाठी शुभ योग तयार होत आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक कार्यात यश, नोकरीत मोठी ऑफर, त्याचबरोबर व्यवसायात दुप्पट नफा होणार असल्याचं सांगितलं जाते. एकूणच या काळात तुम्ही काही नवीन सुरुवात केली असेल तर तुम्हाला उत्तम यश मिळेलच असंही सांगितलं जाते.